हर हर महादेव शिव शंभो. बघा इकडं आपलं त्र्यंबकेश्वर मंदिरात सकाळ सकाळी सेवा असते त्यांची, स्वच्छता करणे. सोमवार पेठ, मंगळवार पेठ दोन्ही म्हणतात ना, करूया. हे बघा भगवामय वातावरण कसं आहे, एकदम जबरदस्त. चालते त्याला काय. आपण अशा जशा मोहिमेला निघालो. बघा कशी सेवा आहे. शिवजयंती निमित्त रात्री 2 वाजता येणार आहेत. हा हो हो. आणि मसूर मार्गे आपलं शनी मंदिर आहे, शनी मंदिरपासून राईट मारून बघूया रहिमतपूर मार्ग. पण रहिमतपूरमध्ये तर चाललंय थोडंसं भजी काय भेट. जबरदस्त काम आहे. जय जय. तुझं गाव कुठलं म्हणला? विरवड्याचं आहे. बघा हे दोन पैलवान आहेत, सगळ्यांच्या पुढे आहेत. शौचालयाची व्यवस्था, कमळाचे टाके, म्हणजे हे पुतळा आहे का?
पिढी, चौथी पिढी आहे.
चौथी पिढी आहे तुमची.
हो, काय वडिलांनी समाधी घेतली.
बर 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 बर. इथून खाली जाण्यासाठी मार्ग आहे. हर हर महादेव शिव शंभो. नमस्कार, सुप्रभात मित्रांनो. आणखीन एक नवीन दिवस, नवीन सुरुवात. तर आज बनवडी ते वर्धनगड असं आपली गाडी जाणार आहे. त्याच्याबरोबर आपल्याला ज्योत आणायला जायचं आहे. तर आता दर्शन घेतलेलं आहे आपण महादेवाचं. नेहमी सर्व पाहायला मिळेल तुम्हाला. नक्की पूर्ण व्लॉग पहा. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शॉर्ट्स जे आहेत ते इन्स्टाला येतील, काय काय यूट्यूबला येत नाही, ते इन्स्टालाही फॉलो करा. चला तर मग मी जे दादा आहेत हे नेहमीच सेवेत असतात. बघा इकडं आपलं त्र्यंबकेश्वर मंदिरात सकाळ सकाळी सेवा असते त्यांची, स्वच्छता करणे, पाणी मारणे, जोरात काम असते. एक कळंत्रे दादा आहेत, सेवेत सदैव तत्पर, सकाळी लवकर येतात. तर फेविक्विक घ्यायचा होता आपली जरा ती सेल्फी स्टिक आहे ना थोडीशी हे झालेली आहे, म्हणलं फेविस्टिक घेऊया. आणि आता इथं गाडी लावून पोरं येतील थोड्याच वेळात आणि निघायचे. हे बघा कशी सजावटीची सुरुवात झाली आपली. मंगळवार पेठ आहेत, सोमवार पेठ, मंगळवार पेठ दोन्ही म्हणतात ना. तर मावळे आलेले आहेत कन्या शाळेजवळ. कोण कोण आले पाहूया. काय नाव आहे तुझं? तुझं काय नाव आहे? तुझं?
अंजली राव.
तुझं?
शिवराज.
आणि तुम्ही कुठले? इथले कराडचेच आहे ना? हा सगळा कराडचा ग्रुप आहे. आणि कोण कोण येणार आहे पाहूया आणि मग सुरुवात करूया. हे बघा भगवामय वातावरण कसं आहे, एकदम जबरदस्त.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी
जय जय शिवाजी. चला तर मग सुरुवात करूया. चला.
इथून सुरुवात होणार आहे आपल्या शिवज्योतची. तर ही तयारी चालू आहे शिवजयंतीची. प्रथमेश दादा चाललंय काय ना काहीतरी. तर आता बघूया, करूया सुरुवात. सुरुवात झालेलीच आहे, पुढं काय काय होते पाहत राहा. ओमची शीट अशा पद्धतीने टाकल्या, इथं बसल्यानंतर टेकायला पण येते आणि ठीक आहे, जरा आराम करायचा असेल तर कोणाला आराम पण करायला येते. अशा पद्धतीने मावळ्यांचं चालू आहे काम बसण्याचं. चालते त्याला काय. आपण अशा जशा मोहिमेला निघालो, माझा पहिलाच अनुभव आहे, पण पाण्याची व्यवस्था, चटई वगैरे आपली व्यवस्थित असावी, बसण्याची व्यवस्था, आणि येताना परत थकावट होत नाही, जरा थोडासा आराम मिळतो. आणि खाण्याच्या वस्तू घ्यायच्या आहेत, काय काय घेतल्यात ते वेळोवेळी तुम्हाला सांगतो. म्हणजे डाईटमध्ये काय तेलकट वगैरे काय घ्यायचं नाही, जे चांगलं खाता येईल तेवढं, म्हणजे कोणाची तब्येत वगैरे व्यवस्थित राहील अशा पद्धतीने करायचं. चला तर मग आता सुरुवात करूया. श्री ॲक्वा कोपर्डे यांची सेवा. कोपर्डेमध्ये थंड पाणी आहे. 2 कॅन घ्यायचे आहेत आपल्याला. प्रथमेश भाईंनी सांगितलं यांच्याकडून घ्यायचं आहे. काय करायचं आहे? मोबाईल कमीत कमी एक 2-3 कॅन तर पाहिजे. 2 कॅन घेतलेत काय जाताना आपल्याला जायचं आहे रूटच, आणि येताना मग ज्योत घेऊन यायचं. गाडी साईडला पार्किंग केली आहे.
दोन घरी ठीक आहे, इथं दोन द्या आणि प्रसार रेसिडेन्सीमध्ये दोन टाका.
काय रात्री रात्री 2ला एवढं रात्री रात्री कशाबद्दल?
शिवजयंतीमुळे गिरायक राहतो रस्त्याला.
हा बाई,
ती ज्योत घेऊन पाहणार आमची पोरं गेली ती आमच्यातली.
बघा कशी सेवा आहे. शिवजयंती निमित्त रात्री 2 वाजता येणार आहेत.
पैसे फक्त राहू दे द्यायचं त्याचं, पैसे राहू दे त्याचं, फक्त द्यायचं, फक्त द्यायला मोकळं द्या.
हा हो हो, Okay, thank you.
शिवजयंतीसाठी असे लय जण पोरं नेते ती काय त्याला. मग आमची मंडळी स्वतः 10 घेऊन गेली.
कुठलं तुमचं, कुठलं म्हणला गाव?
आमचं याला कोपर्डे.
कोपर्डे. श्री काय, श्री ॲक्वा का? ओके. काय नाही, शिवजयंती निमित्त सांगितले, पैशाचा काय प्रॉब्लेम नाही. हा कोपर्डेचा रोड आहे. कोपर्डे मार्गे आपण मसूरला जाणार आहे आणि मसूर मार्गे आपलं शनी मंदिर आहे. शनी मंदिरपासून राईट मारून बघूया रहिमतपूर मार्गे. बघूया. जबरदस्त असं वातावरण. आपण पाडळी रोड ते रहिमतपूरला जातो ना, त्या रोडला पुढे जाताना रहिमतपूर साधारणतः मला वाटतं 2-4 किलोमीटर राहील असेल. दुतर्फा बघा कशी झाड आहे, एक नंबर झाड आहे. अशा पद्धतीने पहिला स्टॉप केलाय आपण रहिमतपूरमध्ये. तर चाललंय थोडंसं भजी काय भेटते बघायचं, थोडासा नाश्ता टाईपमध्ये, चहा बी काय.
कोरेगावमध्ये पोचलोय आपण. कोरेगावमधल्या मेन चौकातनं आपण राईट मारून इकडं वर्धनगडकडे जाणार आहे. आपले बघा दिसत आहे तुम्हाला वर्धनगड. पोचलोय वर्धनगडला. गाडी लावली पार्किंगला. मंदिर पण जबरदस्त दिसतंय बघा. इकडून सुरुवात करायची जायला. हा पायथा आहे, जबरदस्त काम आहे. मंदिर कशाचं आहे बघूया आपण. जय भवानी. एक नंबर मंदिर आहे. तर ज्ञानेश्वरांचं मंदिर आहे. ज्ञानेश्वर विठू माऊली पांडुरंगा पांडुरंगा रामकृष्ण हरी. छान आहे मंदिर, एक नंबर. गाव आहे मस्त, जरा पडलं तरी चालतंय. थोडा आराम करायला लागणार आहे, कारण की रात्री आपल्याला भरपूर प्रवास, म्हणजे प्रवास म्हणण्यापेक्षा जागरण करावं लागणार आहे. बघूया आता पुढं काय काय कसं कसं. पहिलाच अनुभव आहे माझा. चलो, शिजवलेली मटकी आहे, कांदा, टोमॅटो आणि थोडी मिरची टाकायची. आता चिंची चटणी काय आणली नाही तर त्यामुळे सॉस टाकला. एक नंबर लागते ना? कसं लागते? साधारणतः 20-25 मिनिटं, 25-30 मिनिटं लागत असतील वर चढायला. 25 ते 30 मिनिटं वेळ लागतो. गावाचं नाव काय? वर्धनगडच म्हणायचं. पूर्ण गाव दिसते बघा इथलं. हा हायवे रहिमतपूर कडून आलेला दिसत असेल. जय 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 असो. गाव कसं दिसते बघा, एक नंबर. हा मधला रोड कुठे गेलाय? छोटे छोटे रस्ते कसे दिसतात.
पण त्याचे गावात
हे दोन मावळे आहेत बघा.
छोटा कुठं आहे मावळा? काय नाव हो तुमचं?
कल्पेश.
पुढं काय?
कल्पेश संभाजी गाडगे.
गाडगे. कुठलं गाव?
वेरवडे.
ओके. तुमचं गाव कुठलं हो?
मलकापूर.
मलकापूर. नाव काय आहे की नाही?
नाही.
नाही.
हाय हाय.
काय?
जहान माझं.
ओके. कुठला बघा, मलकापूरकर आहे. कराड मलकापूर ना? आणि तुझं गाव कुठलं म्हणला?
वेरवडे.
विरवड्याचं आहे बघा. हे दोन पैलवान आहेत, सगळ्यांच्या पुढं आहेत. हे सगळे मावळे मागं नाहीत, सगळ्यात पुढं चाललेत हे मावळे. अशिस्तीत आहे. वर्धनगडाच्या हे कोणता बुरुज म्हणायचा काय? होय दादा, कोणता बुरुज म्हणायचा? पूर्व दरवाजा. पूर्व दरवाजापाशी पोचलेला आहे. त्या अशा पद्धतीनं दरवाजापाशी स्वच्छता करून त्याचं पूजन करून मग पुढे कुठं आपण मंदिरात आत जायचं का?
हा, एंट्री होणार.
हा,
हा मेन महादरवाजा आहे, यातून किल्ल्याची एंट्री होणार आतमध्ये.
बर. हा, म्हणजे इथं पूजन करून पुढे जायचं आणि पुढे गेल्यानंतर मग पुढं तिथं ज्योत कुठं तिथं प्रज्वलित करायचं मंदिरात जाऊन.
हा, पूजन करून पुढे जाणार आहे. हा, ज्योत मंदिरात प्रज्वलित करायची वर्धनी मातेची.
ओके. वर्धनगड किल्ल्याविषयी माहिती इथं दिलेली आहे. तर इथं चोर दरवाजा, परत पाठीमागं शौचालयाची व्यवस्था केलेली आहे. परत महिमानगडचा रस्ता इकडं दाखवलेला, सोन्याचा गहणा इथं सुद्धा आहे. परत इथं शौचालयाची व्यवस्था, कमळाचे टाके म्हणजे हे कतळ आहे का कमळाचे टाके म्हणजे. वर्धनी माला मंदिर, आवळी जावळी टाके, काय पुजाऱ्यांची समाधी, हनुमान मंदिर, शिवमंदिर आणि इथं पावसाळ्यासाठी तलाव एक आहे, तो पण बघू. तटबंदी शौचालय, उद्ध्वस्त वास्तू इकडं ध्वजासाठी केलेला आहे आणि कल्याणगडचा हा रस्ता. अशा पद्धतीने माहिती जर आपण बघूया. अशा पद्धतीने इथं माहिती आहे आणि इथं बुरुज. दादा सांगा की माहिती थोडी आहे तुम्हाला, काय काय?
आमच्यापेक्षा तुम्हाला माहिती राव.
अरे माहिती आहे, बोल की. काय काय वाचले तू ह्या किल्ल्याविषयी? इकडे काय असेल तुला माहिती आहे ते सांग, काय अडचण नाही.
युट्यूबवर जेवढी माहिती घेतलेली ती दादाने तुम्हाला सगळे सांगितलेच.
हा बस, जे काय तू वाचले असेल, हा तुला काय जी माहिती आहे सांग या किल्ल्याविषयी. वर्धनगडावरून बघा काही असं दृश्य दिसतंय. खाली पूर्ण जागा. आता जो नारळ फोडला त्याचा प्रसाद म्हणून सगळ्यांना दिला, भारी वाटतंय.
एक हनुमानजीचं एक मंदिर आहे खाली तळ्याच्या वरती, आणि इकडे जायचं वर्धनी मातेच्या मंदिराकडे. इकडे पण झाडं भरपूर आहेत. हे बघा परिसर.
चला चला चला.
अहो सगळ्यात पुढे चालत ही आलेली.
त्यांच्यापाशी थांबा, इथं आतमध्ये थांबा. चला चला.
पप्पा आणि तुम्ही थांबा इथं.
Hello hello.
मी काय म्हणते, पाण्याच्या बाटल्या पण नको घेऊन जायला.
वरतून बघा कसा नजारा दिसतोय. हे वर्धनी मातेचं मंदिर आहे. सेवेसाठी पुजारी पण आहेत. ह्या मंदिरात आत खासियत म्हणजे एकदम थंडक वाटतं, एकदम थंड शांतता, मस्त गारवा वाटतं.
नाही नाही नाही, चालू आहे लय लांब आहे कराड.
एवढं गार वाटतंय बोलायचं काम नाही.
आम्हाला अभ्यास आहे त्यांना माहिती म्हणून म्हणतो तुम्हाला.
गारवा मस्त वाटतंय हा इथं. पुजारी दादा इथंच राहायला आहेत, वास्तव्यात इथं राहायला इथंच असतात. मग मग हां, सकाळी येता का? हो हो, वाजता येत आहे, 8 वाजता येत आहे सकाळी,
हा, सकाळी 8, 7:30.
7:30 वाजता यायचं, पूजा करायचं आणि संध्याकाळी 5 वाजेपर्यंत.
आणि नेरवर इथं नाही, गडात नाही, नेर.
बर बर, नेरवरनं येत आहे.
हो,
मग आता किती वर्षापासून म्हणजे हे करताय पूजा?
हे पिढी पिढी चौथी पिढी आहे.
चौथी पिढी आहे तुमची.
हो, ही काय वडिलांनी समाधी घेतली निषेध काय
बर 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 बर. दादांची चौथी पिढी आहे या मंदिराचे, म्हणजे पूजन करणे किंवा सांभाळ करणे, रखरखाव करणे त्यावेळेपासून आहे.
नेर आणि चौकदानी बाबू
बर बर बर. तुमचं काय नाव म्हणला?
किसन गुरु त्यांचे आडनाव लावलं तिथं.
गुरव. म्हणजे गुरवच म्हणजे तुम्ही. हां हां, गुरवच. त्या मंदिराचा.
रोज 8 वाजता यायचं, पूजा करायची, साड्या नेसवायच्या.
बर.
कोणाचं काय असेल तर सांगते त्या अगोदर.
हम्म हम्म.
गोंधळ म्हणा, तुमचं जागर असतं तर सांगते त्या अगोदर.
बर. संध्या इथं कोण जेवणाची वगैरे व्यवस्था कधी होत्या का?
व्यवस्था करते करते.
करतात का? म्हणजे तुम्ही करता का दुसरं कोण?
हा,
तुम्ही करता का दुसरं कोण आहे इथं?
नाही करते की स्वतः माणसं असते तिथं.
हां हां. म्हणजे कधी एखादं यायचं म्हटलं जेवा बिवायला तर व्यवस्था होत्या.
चालतं चालतं.
हम्म.
ते योग गोडवळ तिखट दोन दोन फरक आहे.
बर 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 बर.
बकऱ्याचं परवा दिवशी जाशील इथं खाली बकरं कापायचं आणि तिथल्या तिथं शिजवायचं पाणी.
हां, बर बर. म्हणजे आहे व्यवस्था.
हो, फक्त गोडवा.
गोडवात.
हा, तिखटाचं बाहेर खाली त्या दिवशी कासवापासून.
हां, त्या कासवाच्या पासून इकडं म्हणजे जे काय असेल ते चांगलं आहे. ज्योतीचं पूजन करून परत राऊंड मारायचा.
हा, चालतं. एक राऊंड मारा आणि हळूहळू जाऊ द्या.
ज्योत पेटवलेली आहे आणि आता त्याचा राऊंड घ्यायचा आहे, म्हणजे प्रदक्षिणा घालायची आणि नंतर मग पुढं.
एक प्रदक्षिणा घालून
हो हो,
तटबंदीला धरून पलीकडे पण चोर दरवाजा बघून या, खूप छान सुंदर आहे दादा.
हां, बरं, चला.
जाऊन खाली चोर दरवाजा बघून या. आम्ही ही घेऊन जातो खाली आणि तिथनंच तसं सोन्या हे बघ.
हे धर. ही धर.
माझ्या इथे जाऊ नको.
तिनं ज्योत चालू झालेली आहे, म्हणजे बनवडीकडे प्रस्थान झालेलं आहे थोडक्यात. चोर दरवाजा ह्या साईडला आहे. जाता आता बघून इकडून उतरायला. अतिशय सुंदर असा गड आहे. बाकीचे जी लोक आहेत ती पूर्ण राऊंड मारून आली. मी काही गेलो नाही, कारण की रात्री आपल्याला गाडी पण चालवायची आहे. त्यामुळं मी म्हणलं थोडंसं तिथं थांबतो, आराम करतो, कारण की परत ड्रायव्हिंगला दुसरा कोण स्पेअरमध्ये माणूस नाही आहे. काय जास्त अंतर नाही, तरी पण आपण आपल्या कामाविषयी व्यवस्थित अलर्ट राहायचं, कारण की आपलं काम आपल्यालाच करायचं आहे. त्यामुळे आपल्याला जे काम मिळालेलं आहे ते व्यवस्थितपणे केलं पाहिजे. उगाच फिरत बसून आपण थकून उपयोग नाही. कारण नाईटला कसं परत झोप येते, पोरांना पण काय थोडी बहुत मदत लागली, पाणी वगैरे काय लागलं त्या हिशोबाने, तर तिने पूर्ण प्रदक्षिणा मारून आल्या. तर आपण इथं चोर दरवाजा बघायचा आहे. चोर दरवाजा बघायचा आहे ना आपल्याला. ही पूर्ण तटबंदी आहे अशी बघा गडाला. आपण पाहत आहोत वर्धन गडावरील चोर दरवाजा आहे बघा, चोर दरवाजा. कारण की अशा अडचणीच्या वेळी किंवा एमर्जन्सीच्या वेळी तर लवकरात लवकर बातमी पोचवण्यासाठी किंवा आपल्याला इथून निघून जाण्यासाठी तर ह्या दरवाजा तयार केलेला होता. इथूनच खाली जायचं आपल्याला.
हा हा हो.
हा आहे चोर दरवाजा, इथून आपण जात आहोत.
हा चोर दरवाजा आहे, इथून खाली जाण्यासाठी मार्ग आहे पूर्ण. कारण की इथून आता खालतून तुम्हाला दिसत असेल की बाबा ठीक आहे आपण जाऊ शकतो, पण एवढं सोपं काम नाही आहे जाण्यासारखं. कारण की जे ट्रेकिंग करतात त्यांना खूप अनुभव आहे. ते म्हणले दिसताना असं वरतून सोपं दिसतं, पण तो ट्रॅक सोपा नाही आहे बा. रोड किती छोटा दिसतोय. आहे चोर दरवाजा वर्धनगड. तर अशा प्रकारे आपण भाग 1 हा पूर्ण वर्धनगडापर्यंत पोहोचणे, वर्धनगड फिरणे आणि आता ज्योत आहे तिचं पूजन झाल्यानंतर खाली निघून गेलेले आहे. म्हणजे आता सुरुवात झालेली आहे. तर रात्रीचा प्रवास पण होणार आहे, तो भाग 2 मध्ये आपण दाखवू आणि भाग 1 हा इथंच संपू. चला तर मग भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.